काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये अमन जयस्वाल नावाचा एक तरुण जो आहे तो एक म्हणजे आता नवोदित ॲक्टर होता, तर त्याचा मृत्यू झालेला होता, त्याचा अपघाती मृत्यू झाला होता. तर उत्तर प्रदेशमधील बलिया भागामध्ये जन्माला आलेला हा अमन जयस्वाल होता. घरचा ग परि घरचे परिवार वगैरे श्रीमंत होता, त्यानंतर अत्यंत समृद्ध असा हा परिवार आहे. वडील जे आहेत त्यांचं नाव आहे आशिष जयस्वाल, हे व्यापारी आहेत आणि त्याचे काका जे आहेत प्रशांत कुमार हे सुद्धा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. म्हणजे अशा या परिवारामध्ये अमन जयस्वाल हा लहानाचा मोठा झालेला होता आणि लहानपणापासून त्याला अभिनेता व्हायचं होतं, त्याचं ते लहानपणापासूनचं स्वप्न होतं. आता मुळामध्ये आपल्या मुलानं I A S व्हावं अशी वडिलांची इच्छा होती आणि वडिलांनी त्याला सांगितलं की तू अशा पद्धतीनं शिक्षण घे आणि मुलाची इच्छा अशी होती की नाही मला ॲक्टर व्हायचं आहे आणि तो दिसायलाही अत्यंत देखणा होता आणि त्याच्यामुळे मग त्याची इच्छा होती मला ॲक्टर व्हायचं आहे, वडिलांची इच्छा होती की त्यानं अधिकारी व्हावं आणि ह्याच्यामध्ये मग ती आईने मध्यस्थी केली की मुलाला जे व्हायचं आहे ते होऊ द्या आणि त्या पद्धतीने आईनं साथ दिली. आता बायकोनं साथ दिल्यानंतर पतीसुद्धा साथ देतो, त्यामुळे नवरा बायकोने दोघांनी मुलाला साथ दिली आणि त्याच्यानंतर त्यानं पदवीचं शिक्षण वगैरे पूर्ण केलं आणि तो मुंबईला आला. आता मुंबईला आल्यानंतर मॉडेल म्हणून त्यानं स्वतःच्या करिअरला सुरुवात केली आणि स्वतःची एक नवी ओळख आणि वेगळी ओळख त्या ठिकाणी निर्माण केलेली होती. आणि यावेळेस त्यानं अनेक ठिकाणी गेला, ऑडिशन दिली, आता सुरुवात होती पण पाठीमागं बॅकिंग चांगलं होतं, पैशाचं बॅकिंग होतं, काय अडचणी नव्हत्या. आणि त्याच्यानंतर मग काही टी व्ही मालिकांमध्ये त्यानं काम करायला सुरुवात केली होती. अमनला दोन हजार तेवीसमध्ये धरतीपुत्र नंदिनी ही टी व्ही मालिका मिळालेली होती आणि ह्या मालिकेमधून त्याला चांगली प्रसिद्धी मिळालेली होती. ह्याच्यामध्ये तो मुख्य भूमिकेमध्ये होता आणि त्याच्यात त्याने आकाशची भूमिका साकारलेली होती. आणि या मालिकेची निर्मिती रामायणामधील सीतेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दीपिका दीपिका चिखलिया हां दीपिका यांनी केलेली होती. आणि अशा पद्धतीनं त्याच्या करिअरला सुरुवात झालेली होती आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याला प्रतिसाद मिळत होता. आणि ज्यावेळेस आता तो पडद्यावरती दिसायला लागला, तो टी व्हीवरती दिसायला लागला आणि त्याच्या म्हणजे वडिलांना ज्यावेळेस लोकं ह्यांचा मुलगा किंवा याचे वडील अशा पद्धतीने ज्यावेळेस ओळखायला लागले त्यावेळेस वडिलांना अभिमान वाटायला लागला की आपला मुलगा आता काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे वडिलांना वडिलांना आई वडिलांना त्या मुलाचा अभिमान होता. मुलगा इकडं काम करत होता आणि वडिलांचं किंवा त्यांचं आई वडिलांचं तिकडं तिकडं काम चाललेलं होतं. तर अशा पद्धतीनं होतं आणि या मुलाचं फ्युचर अत्यंत चांगलं होतं, अत्यंत ब्राईट होतं. आता या अमननं पुण्यश्लोक अहिल्याबाई या शोमध्ये सुद्धा, या कार्यक्रमामध्ये सुद्धा, या मालिकेमध्ये सुद्धा यशवंतराव फणसे यांची भूमिका केलेली होती. आणि अमन जो आहे म्हणजे अशा छोट्या छोट्या भूमिका किंवा मालिका याच्यामध्ये तो काम करत होता आणि पुढे आता अनेक चाला संधी चालून येत होत्या, मॉडेलिंग चाललेलं होतं आणि अमनला बाईक चालवायची आवड होती. मुंबईमध्ये सुद्धा आता त्याला कुठं ऑडिशनला जायचं असलं किंवा कुठं शूटिंगला जायचं असलं तरी तो बाईक चालवतच जायचा आणि अनेक वेळा त्यानं तसंच केलेलं होतं. आणि त्याच्या इंस्टाग्रामवरती सुद्धा त्यानं बाईकचे अनेक व्हिडिओ वगैरे शेअर केलेले होते. पण तो दिवस त्याच्यासाठी दुर्दैवी दिवस ठरलेला होता.
बावीस वर्षाचा हा अमन शूटिंगनंतर बाईकवरून घरी येत होता आणि त्यावेळेस एका ट्रकने त्याच्या टू व्हीलरला धडक दिली आणि या अपघातामध्ये अमन जयस्वाल गंभीर जखमी झाला, रस्त्यावरती कोसळला, रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर मग तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी त्याला कामा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं आणि या ठिकाणीच त्याचा मृत्यू झालेला होता. म्हणजे जोगेश्वरी महामार्ग जो आहे त्या ठिकाणी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारणपणे तीनच्या सुमारास हा अपघात झालेला होता. आणि इकडं मुलाच्या मृत्यूची बातमी ज्यावेळेस त्या आईवडिलांना समजली त्यावेळेस मात्र ते बेशुद्ध पडलेले होते. आणि आता त्यांची अवस्था काय झाली असेल विचार करा की जो मुलगा ज्याचे एवढं स्वप्न बघितलं होतं आणि तो मुलगाच आता या जगामध्ये नाही. आता याच्यावरती बलिया या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. म्हणजे शनिवारी दुपारी तीन वाजता त्याचं पार्थिव जे आहे ते वाराणसी या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्यानंतर बलियातील तुर्तीरपार हा जो भाग आहे, तो जो घाट आहे त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. म्हणजे एक होतकरू तरुण होता, एक अत्यंत देखणा अशा पद्धतीचा ॲक्टर होता आणि अत्यंत सशक्त अशा पद्धतीचा हा कलाकार होता, पण तो कलाकार रस्ते अपघातामध्ये हे जग सोडून गेलेला आहे आणि ही दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. तर आता तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.